आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ट्रॅक्टर विहिरीत पडल्याने दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू. नवापूर तालुक्यातील गताडी येथे हृदयद्रावक दुर्घटना. नवापूर तालुक्यातील गताडी येथे नवीन विहीर खोदण्याचे काम सुरू असताना भीषण दुर्घटना घडली. ट्रॅक्टर खोल विहिरीत कोसळल्याने दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गताडी डॅमजवळील रोजन्या गावीत यांच्या शेतात नवीन विहीर खोदण्याचं काम सुरू होतं. या कामासाठी महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक MH 18 Z 7160 वापरण्यात येत होता. मंगळवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास ट्रॅक्टर चालक विश्वास जोगू गावित, वय 23, राहणार वागदी आणि कृष्णा काशीराम गावित, वय 33, राहणार हळदाणी, तालुका नवापूर हे दोघं ट्रॅक्टरसह विहिरीजवळून जात होते. ट्रॅक्टर चालवत असताना चालकाचा अंदाज चुकला आणि ट्रॅक्टर 20 फूट खोल विहिरीत कोसळला. या घटनेत दोघंही ट्रॅक्टरच्या खाली दाबले गेलेत आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, नंदुरबार. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.